आधीच विवाहित असलेल्या कुक्कू कोहलींशी अरुणा इराणींनी लग्न केलं होतं. चंगू मंगू, बोल बेबी बोल, दुधाचे उपकार अशा मराठी सिनेमांमध्ये दिसलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजेच aruna irani. अभिनेत्री aruna irani Hindi सिनेसृष्टीतील देखील एक मोठं नाव. हिंदीतील रोटी कपडा और मकान, रॉकी, लव्ह स्टोरी, बेटा यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. मात्र कुक्कू कोहली आणि aruna irani यांची लव्ह स्टोरी फारच कमी जणांना माहिती आहे. कुक्कू विवाहित आहेत हे माहीत असूनही आपण त्यांच्या प्रेमात पडलो असंही त्यांनी कबूल केलंय. दरम्यान नुकतीच अरुणा यांनी एक मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्यांनी ही त्यांची हटके लव्ह स्टोरी सांगितली आहे. लग्नानंतर या जोडप्यानं मूल होऊ न देण्याचा देखील निर्णय घेतला. तेव्हा याविषयी अरुणा नेमकं काय म्हणताय तर तुम्हीच ऐका. सुरुवातीला कुक्कू यांच्यासोबतच्या लव्ह स्टोरीविषयी अरुणा म्हणतात, कोहराम सिनेमा करताना मी कुक्कूजींना भेटले तेव्हा मी घर चालवण्यासाठी खूप चित्रपट करत होते, पण त्या फारशा चांगल्या भूमिका नव्हत्या. मी मद्रासमध्ये माझ्या चित्रपटांमध्ये खूप व्यस्त होते. त्यावेळी कुक्कूजींनी मला माझ्या एका महिन्याच्या तारखा विचारल्या, पण मी त्यांना सांगितलं की मी चित्रपट करू शकत नाही. तेव्हा कुक्कूजी रागावले, पण आम्ही एकत्र काम करत राहिलो. मी नकार दिल्यानं काही वेळा माझं काम नसतानाही ते मला फोन करून सेटवर बोलवायचे, त्यामुळं मला खूप राग यायचा. तर पुढे त्या म्हणतात, कधी कधी मला ते दिवसभर सेटवर बसवून ठेवायचे आणि मग एक शॉट घ्यायचे, त्यामुळं आमच्यात भांडणं व्हायची. मला कुक्कूजी अजिबात आवडायचे नाहीत. त्यांनाही माझा राग होताच, पण नंतर काय झालं कुणास ठाऊक, ते माझ्याशी नम्रपणे वागू लागले. मग आम्ही मित्र झालो आणि मग त्यांनी माझ्या तारखा ॲडजस्ट करायला सुरुवात केली आणि याच दरम्यान आम्ही प्रेमातही पडलो. मात्र लग्न केल्यानंतर त्यांनी हे लग्न लपवून ठेवलं होतं. तर त्यांनी पुढे जाऊन मूल न होऊ देण्याचा देखील निर्णय घेतला. याविषयी अरुणा म्हणतात, मी आमच्या लग्नाबद्दल कोणालाही सांगितलं नाही, कारण ते आधीच विवाहित होते. मला त्यांच्या पहिल्या लग्नाबद्दल माहिती नव्हती असं म्हटलं गेलं, पण तसं नाही. त्यांची पत्नी मुलांसह सेटवर यायची. मला ते विवाहित आहेत हे माहीत होतं. अशा परिस्थितीत लग्नाचा निर्णय घेणं कठीण होतं. कसं तरी आमचं लग्न झालं. मुलं जन्माला न घालणं हा आमच्यासाठी योग्य निर्णय नव्हता, पण माझ्याशी लग्न करण्यासाठी कुक्कू सर्वांशी भांडले होते.
खरंच मराठी लोकांनी मला खूप खूप प्रेम दिलंय, त्या म्हणून मी मराठीत काम केले आणि पुढे सुद्धा मी करणार आहे.
तेव्हा अशी होती aruna irani आणि कुक्कू कोहली यांची हटके आणि फिल्मी लव्ह स्टोरी. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.